नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थेमार्फत आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेसाठी मी हा व्हिडिओ पाठवत आहे. माझे नाव कथा प्रकाश मुळे आहे. मी चिकित्सक समूह शिरोडकर हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. मी या स्पर्धेत तृतीय गटातून सहभागी होत आहे. माझे आजचे दोन्ही श्लोक हे विष्णू षटपदी स्तोत्रातील आहेत. आदिशंकराचार्यांनी अत्यंत सोप्या शब्दात परंतु गूढ अर्थासहित या स्तोत्राची रचना केलेली आहे. या स्तोत्राचे पठण केल्याने आपल्याला विष्णूची महती कळते. या स्तोत्रात आदिशंकराचार्यांनी अत्यंत सुंदररित्या विष्णूचे वर्णन केलेले आहे. या स्तोत्राचे पठण केल्याने आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो, जन्माचे उद्दिष्ट समजते, विष्णूबद्दलचे प्रेम भक्ती वाढवण्याचा व त्याचबरोबर विष्णूशी एकरूप होण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. माझा पहिला श्लोक असा आहे. सत्यपि भेदापगमे नाथ तवाहं नमामि कीनस्त्वं सामुद्रो हि तरङ्गः क्वचन समुद्रो न तारङ्गः. या श्लोकाचा अर्थ असा, नाथ, तुमच्यात आणि माझ्यात कोणताही भेद नसला तरीही मी तुमचाच एक भाग आहे, परंतु तुम्ही माझे भाग नाही. जसे समुद्राचे तरंग हे समुद्राचाच भाग असतात, परंतु तरंगांचा भाग कधीही समुद्र नसतो. माझा दुसरा श्लोक असा आहे. दामोदर गुणमंदिर सुंदर वदनारविंद गोविंद भवजलधिमथन मंदर परमुंदरमपनयत्वं मे. या श्लोकाचा अर्थ असा की हे दामोदर, ज्याने स्वतःच्या पोटाला दोरी बांधून घेतलेली आहे, जो सर्व चांगल्या गुणांचे मंदिर आहे, ज्याचा चेहरा हा कमळासारखा आहे, जो सर्व प्राणीमात्रांची रक्षा करतो, त्यांची काळजी घेतो, जो मंदराचल पर्वतासमान आहे, या संसाररूपी सागराचे मंथन करून तुम्ही माझ्या जीवनातून या अपार भयाला दूर करा. धन्यवाद.